नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे मकर संक्रांत. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सकाळी छान उठल्यानंतर खणाची पूजा केली. हा आहे संक्रांतीचा वाण. तर त्याची सगळी तयारी मी कालच करून ठेवली होती. जर तुम्हाला असे घरगुती सणांचे रिअल लाईफ व्लॉग्स आवडत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. इकडे अशी मी मस्तपैकी रेडी झाले होते आणि एवढी रेडी झाली म्हटल्यानंतर व्हिडिओ फोटो वगैरे तर घ्यायलाच हवेत. थोडंसं व्हिडिओ फोटो घेतल्यानंतर मी गेले होते आमच्या इथल्या गणपतीच्या मंदिरामध्ये पूजा करायला. तिथे जाऊन पूजा केली आणि तिथून नंतर आम्ही गेलो होतो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये, जे की आमच्या घरापासून थोडंसं दूर आहे, त्यामुळे आम्ही गाडी घेऊनच गेलो होतो. तिथे गेल्यानंतर बघितलं की खूपच गर्दी होती. कसाबसा माझा नंबर लागला. मग देवाला उचलून घेतलं आणि मग पाच बायकांना पण ओवसून घेतलं. लहानपणापासूनच आईसोबत वाण तयार करणं, तिळाचे लाडू, चिक्की, सगळ्या आठवणी अशा ताज्या होतात ना. आता स्वतःचं घर आहे, मुलगा आहे, तर हे सगळं मला परत एकदा नव्यानं अनुभवायला मिळतंय. तर आमच्या इकडं विडे पण त्याच दिवशी घेतात. तर तुमच्या इकडे कशी पद्धत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला आणि त्यांना रिप्लाय करायला नक्कीच आवडेल. तर हे असं वौसा देताना सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मजन्मी वौसा असं आमच्याकडे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात? कारण मी तिथे मंदिरात गेल्यानंतर बघितलं की प्रत्येक जण इकडून तिकडून आलेला होता आणि प्रत्येकाची वेगवेगळी अशी पद्धत होती. त्यानंतर मी तिथेच असलेल्या एका तुळशीची पूजा केली आणि तिथून मस्त असं घरी निघालो. चलो बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.